ताकद ही सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य घडवण्याची इच्छा फक्त शिवाजी महाराजांच्यात होती, फक्त शिवाजी महाराजांच्यात होती. असं म्हणतात की इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत. आणि असाच इतिहास घडवलेली कथा सादर करण्यासाठी येत आहे मी कुमारी गौरी गजानन साळुंखे, इयत्ता चौथी क ची विद्यार्थिनी. माझ्या कथेचे नाव आहे स्वामिनिष्ठ शिवा. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि राजे स्वतःच्या मनाशीच काहीतरी म्हणत होते. जगदंब जगदंब जगदंब, या सिद्धीला आता धडा शिकवावाच हवा. तेवढ्यात शिवा आत आला. राजा बोला की राजाजी. बोल शिवा, तू आमच्यासारखाच दिसतोस असं मी फार ऐकलं होतं. आज आम्हाला प्रत्यक्ष बघायचंय. आत्ता आलो जी, असं म्हणून शिवा आत गेला. राजांचाच वेश परिधान केला आणि राजांसारखाच मिशीला पीळ देत राजांच्या सामने आला. कसा दिसतो जी? आणि बघत राहिले राजे. अरे शिवा, आरशात आमचाच रूप पाहिल्याचा भास होता शिवा. म्हणजे राजा तो सिद्धी बी मला ओळखायचा नाही. आणि स्तब्ध झाले राजे. अरे शिवा, तुला कसं कळलं की आम्ही आमचं रूप घेऊन तुला सिद्धीच्या भेटीला पाठवणार ते? तसा शिवा म्हणाला, राज इतके दिवस झालं तुमच्या संगतीला राहिलोया, द्या की विडा, भिडतो की जाऊन त्या सिद्धीला. राजांनी शिवाला कडकडून मिठी मारली, कारण त्यांना माहिती होतं की यापुढे शिवा पुन्हा भेट नाही. डाव ठरला. राजांनी सिद्धीला निरोप पाठवला, आम्ही तह करायला तयार आहोत. तसा सिद्धी म्हणाला, ये अब आया वो दक्खन का चूहा हमारे मुट्ठी में, हा हा हा. शिवाजी शरण येणार या वाटेने सैन्य बेसावध झाले. राजांनी याचाच फायदा घेतला. ठरल्याप्रमाणे दोन पालख्या तयार करण्यात आला आल्या. एका पालखीत स्वतः राजे बसणार होते आणि दुसऱ्या पालखीत बसणार होता शिवा काशीद. राजांची पालखी आडवाटेने विशाळगडाकडे जाणार होती, तर शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला. सिद्धी वाटच पाहत होता. पालखी आली. आव शिवाजी राजे आव. पालखीतून शिवा खाली उतरला. गळा भेट झाली आणि सिद्धी शांत झाला. पण त्याच वेळी दोन संशय डोळे रोखले गेले होते शिवावर.
आणि शिवाचे शामियान्यात पाऊल पडताच ते पुटपुटले, "ये शिवाजी नहीं हो सकता." आणि थांबला सिद्दी. म्यानातून समशेर उपसली. सपासप वार झाले आणि विचारता झाला सिद्दी, "सच बता, तू है शिवाजी?" आणि शिवा कडाडला, "अरे हो, मीच आहे शिवाजी." दुसरा वार, तिसरा वार, वाराची बौछार झाली आणि पुन्हा विचारता झाला सिद्दी, "अब बता, तू है शिवाजी?" आणि शिवा कडाडला, "अरे हो, मीच आहे शिवाजी." सिद्दी आता फाजल खानकडे पाहू लागला. फाजल त्याने विचारलं, "तुम कैसे कह सकते हो कि ये शिवाजी नहीं है?" तसा फाजल खान बोलता झाला, "हुजूर, मैंने देखा है शिवा को अब्बा जान की कदर के वक्त. उस वक्त कृष्णाजी भास्कर के शमशीर का वार शिवा के सर पे लगा था. अगर ये सच में शिवा है तो ढूंढो, ढूंढो इसके सर पे वार." शिवाच्या मस्तकावरील जिरेटोप खसकन काढण्यात आला. वाराची ती खून नव्हती. शिवा सापडला. समशेर फिरली. चिरकांड्या उडवत शिवाच्या गर्दनेवर आली आणि पुन्हा विचारता झाला सिद्दी, "मरने से पहले एक बात पूछता हूँ, सच बता, तू है शिवाजी?" शिवा म्हणाला, "अरे हो, मीच आहे शिवाजी. जन्मताना शिवा काशीद म्हणून जन्मलो, पण मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे वाक्य काय कमी आहे का?" आणि कोसळला शिवा. डोळे लावले, ओठ हलले, श्वासानं माती उंच उडाली आणि उडणाऱ्या मातीला शिवा सांगत राहिला, "जा, जाऊन सांग माझ्या राजाला, शिवा गेला, मातीत मेला, पण नुसता मातीत नाही मेला राजा, मातीसाठी मेला, मातीसाठी मेला, मातीसाठी मेला."